माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
माननीय अध्यक्ष महोदय, खालील नवनिर्वाचित सदस्यांचा आपणास व आपल्यामार्फत सभागृहास परिचय करून देताना मला अतिशय आनंद होतोय. श्री शेखर गोविंद निकम, श्री मनोज पांडुरंग जामसुतकर, श्री वरुण सतीश सरदेसाई आहेत जामसुतकर, हा चला. श्री मनोज पांडुरंग जामसुतकर.
मंत्र्यांचा परिचय.
अध्यक्ष महोदय, फायली ठेवायलाच जागा नाही राहिलं, काहीतरी वेगळी अरेंजमेंट करावी लागेल ते. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपणास व आपल्या मार्फत या सभागृहाला खालील मंत्र्यांचा परिचय करून देत आहे. श्री चंद्रशेखर कृष्णराव बावनकुळे, श्री राधाकृष्ण एकनाथराव विखे पाटील, श्री हसन मियालाल मुश्रीफ, श्री चंद्रकांत दादा बच्चू पाटील, श्री गिरीश दत्तात्रय महाजन, श्री गणेश रामचंद्र नाईक, श्री गुलाबराव रघुनाथराव पाटील, श्री दादाजी दगडू भुसे, श्री संजय दुलीचंद राठोड, श्री धनंजय पंडितराव मुंडे, श्री मंगल प्रभातजी लोढा, श्री उदय रवींद्र सामंत, श्री जयकुमार जितेंद्र सिंह रावल, श्रीमती पंकजा गोपीनाथ मुंडे, श्री अतुल मोरेश्वर सावे, श्री अशोक रामाजी उईके, श्री शंभूराज शिवाजीराव देसाई, श्री आशिष बाबाजी शेलार, श्री दत्तात्रय विठोबा भरणे, श्रीमती अदिती सुनील तटकरे, श्री शिवेंद्र सिंहराजे अभयसिंहराजे भोसले, ॲडव्होकेट माणिकराव शिवाजी कोकाटे, श्री जयकुमार भगवानराव गोरे, श्री नरहरी सीताराम झिरवळ, श्री संजय वामन सावकारे नयत, श्री संजय पांडुरंग शिरसाट, श्री प्रताप बाबूराव सरनाईक, श्री भरत मारुती गोगावले. अरे रायगड याचं नॅपकिन कमी पडला आज. श्री मकरंद लक्ष्मणराव जाधव पाटील, श्री नितेश नारायणराव राणे, श्री आकाश पांडुरंग पुंडकर, श्री बाबासाहेब मनोहरराव पाटील, श्री प्रकाश आनंदराव आबिटकर. त्याचप्रमाणे सन्मान्य राज्यमंत्री श्रीमती माधुरी सतीश मिसाळ, श्री आशिष नंदकिशोर जयस्वाल, श्री पंकज राजेश भोयर, श्रीमती मेघना दीपक साकोरे बोर्डीकर, श्री इंद्रनील मनोहर नाईक, श्री योगेश रामदास कदम.
सन दोन.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.